हो, नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेख पद्धतीने एक्झाम्पल कसे सोडवायचे हे पाहणार आहोत. पाठीमागच्या लेक्चरला आपण काय बघितलेलं की ऍक्च्युली ग्राफ काय असतो आणि त्या ग्राफमध्ये कोणत्या कोणत्या व्हॅल्यू आपल्याला आल्या पाहिजेत आणि ग्राफ कसा काढायचा असतो हे आपण बघितलेलं होतं. आता आता या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, आपलं आलेख पद्धतीने म्हणजे ग्राफ मेथडने आपण समीकरण कसं सोडवायचं, एक्स आणि वायच्या किमती कशा काढायच्या ते पाहणार आहोत. एकदम सुरुवातीला सोपं एक्झाम्पल घेऊया. तर एक्झाम्पल आहे एक्स अधिक वाय बरोबर सहा. पहिले एक्झाम्पल आपण घेऊया. पहिले एक्झाम्पल आहे एक्स अधिक वाय बरोबर सहा आणि दुसरं समीकरण आहे याच्यामध्ये एक्स वजा वाय बरोबर चार. एकदम सोपं एक्झाम्पल आहे. याच्यामध्ये आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. चलाचे निरसन करून जर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला तर काय होतं, एकदम सोपी पद्धत आहे, त्याच्याबरोबर तुम्ही सोडवू पण शकता. आपण शिकलाय, पण आलेख पद्धतीनं आपल्याला सोडवायचं आहे, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला क्वेश्चन प्रश्न असा विचारतो की खालील दिलेले समीकरण हे आलेख पद्धतीने सोडवा. ठीक आहे, जर असं दिलं की खालील दिलेले समीकरण हे आलेख पद्धतीने सोडवा म्हटलं तरच आलेख पद्धतीने सोडवायचं. ठीक आहे, नसेल तर आपण चलाचे निरसन करून सोडवलं तरी चालतं. हे तुम्हाला मेन्शन केलेलं असतं की खालील दिलेले समीकरण हे आलेख पद्धतीने सोडवा. कळालं? आता आपण आलेख पद्धतीने सोडवायचं आहे. अगोदर काय करायचं, सिंपल की एक्स आणि वाय चे कोऑर्डिनेट काढायचे. कोऑर्डिनेट म्हणजे काय, तर निर्देशांक. त्याला काय म्हणतात, निर्देशांक. आपण पॉइंट म्हणूया, एक्स आणि वाय चे पॉइंट. ठीक आहे, किंवा निर्देशांक किंवा कोऑर्डिनेट. तर ते कसे काढायचे, तर आपल्याला समीकरण एक दिलेलं आहे, समीकरण दोन जे जसं दिलंय तसं आपण अगोदर लिहूया. एक्स अधिक वाय बरोबर सहा. याला आपण समीकरण एक असं नाव देऊया. आणि या एक समीकरणाच्या आपल्याला काय करायचे, कोऑर्डिनेट काढायचे, म्हणजे निर्देशांक काढायचे. कसे काढायचे, एकदम सिंपल आहे. बघा, एक्स दिले आणि वाय दिले. एक आपण टेबल तयार करणार आहोत, असं एक टेबल तयार करणार आहोत. त्या टेबलमध्ये एक्स वाय आणि एक्स कॉमा वाय अशा आपण याच्यामध्ये किमती करणार आहे. हा ते अनेक पद्धतीने म्हणले की आपल्याला अगोदर हा टेबल तयार करायचा आहे.
कळालं? आता आपल्याला काय की एक्स वाय आणि एक्स वाय आपण टाकू. सिंपल आहे. पहिल्यांदा हे समीकरण जसं आहे आपण खाली मांडून एक्स अधिक वाय बरोबर सहा. काय करायचं आपण किमती मानायच्या एक्सच्या किमती, आपण सुरुवातीला एक्सच्या किमती मानायच्या, वायची किंमत काढायची, किंवा वायची किमती मानायच्या, एक्सची किंमत काढायची. आपण मनानं म्हणू शकतो. मनानं म्हणजे काय म्हणायचे, तुम्ही x is equal to zero मानू शकता, वन मानू शकता, मायनस वन मानू शकता, त्यानंतर टू मानू शकता, मायनस टू मानू शकता, असं तुम्ही कितीही मानू शकता, बरोबर आहे. म्हणजे समजा आपण काय केली, एक्स ची किंमत जर झिरो मानली म्हणजे काय, एक्स बरोबर किती तुमचा झिरो, म्हणजे झिरो अधिक वाय बरोबर झाले सहा. आता झिरो आणि वाय म्हणजे एक कॅन्सल झालं, म्हणजे वाय बरोबर काय आलं तुमचा सहा. कॅन्सल म्हणजे झिरो आणि झिरो अधिक वाय म्हणजे झिरो, म्हणजे वाय बरोबर किती आला सहा. वाय ची किंमत सहा कधी आली, ज्यावेळेस एक्स हा झिरो होता त्यावेळेस, बरोबर आहे. म्हणून आपण काय करतो, इथं लिहिताना एक्स ची किंमत किती होती झिरो, त्यावेळेस वाय ची किंमत किती आली सहा. बरोबर, हा पहिला. मग खाली काय लिहायचं कंसामध्ये, कधी पण लिहिताना, ठीक आहे, कधीही लिहिताना काय करायचं, पहिल्यांदा एक्स चा कोऑर्डिनेट घ्यायचा. एक्स चा कोऑर्डिनेट काय तुमचा झिरो, आणि हा वाय चा कोऑर्डिनेट काय तुमचा सिक्स, कळालं? म्हणजेच काय झिरो सिक्स हे काय झाले, एक कोऑर्डिनेट आपल्याला मिळालं झिरो सिक्स. झिरो हा एक्स आहे आणि सिक्स हा वाय आहे. त्यानंतर आपण आता दुसरा कोऑर्डिनेट काढूया. दुसरा कोऑर्डिनेट काढताना काय करायचं, एक्स बरोबर तुम्ही एक माना, एक्स बरोबर मी झिरो मानला. इथं काय करायचं, एक्स बरोबर एक मानलं. एक मानल्यानंतर काय होईल आता बघा, एक एक अधिक वाय बरोबर सहा. हा एक काय तुमचा अधिक आहे, इकडे गेल्यानंतर वजा, म्हणजे वाय बरोबर सहा वजा एक, म्हणजे वाय बरोबर किती आलं तुमचे पाच. ठीक आहे, म्हणजे वाय बरोबर पाच. हे वाय कधी आलं पाच, ज्या वेळेस एक्स ची किंमत एक एक बरोबर एक होती, म्हणजे काय एक्स ची किंमत एक होती त्यावेळेस वाय किती आलं तुमचा पाच. ठीक आहे, म्हणजे मग कोऑर्डिनेट तुमचे काय आले, पहिल्यांदा एक्स आले तर म्हणजे काय एक कॉमा पाच, म्हणजे एक आणि पाच हे तुमचे काय आले वाय चे कोऑर्डिनेट आले. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही परत अं, आता आपण वायचं म्हणूया, वायचं बी सेम असंच आहे. तुम्ही वायचा झिरो मानला, एक मानला, दोन मानला, तीन मानला. आपण आता काय करू, वाय ची किंमत मानूया. समजा वाय जर मी झिरो मानला तर म्हणजे वाय समजा y is equal to zero, तर काय येतं वाय इक्वल टू झिरो मानला तर बघा आपलं इक्वेशन काय तुमचं एक्स अधिक वाय बरोबर सहा, वाय ची किंमत काय झिरो, म्हणजे काय एक्स अधिक झिरो बरोबर सहा, म्हणजे एक्स बरोबर किती आहे तुमचा सहा, म्हणजे एक्स बरोबर सहा कधी आला वाय झिरो असतो, म्हणजे वाय झिरो असताना एक्स किती आला तुमचा सहा. कळालं? म्हणजेच आता लिहिताना तुम्ही कसं लिहिणार आहे तर सहा कॉमा झिरो, पहिल्यांदा एक्स चा कोऑर्डिनेट लिहायचा नंतर वाय चा लिहायचा. कधी पण लिहिताना एक्स कॉमा वाय, म्हणजे पहिल्यांदा एक्स चा कोऑर्डिनेट नंतर वाय चा कोऑर्डिनेट लिहायचा. त्यानंतर परत सेम असंच y is equal to one मानू तर काय आहे बघा आता एक्स एक्स अधिक वाय केली तुमचा एक, एक बरोबर सहा, हा एक कडे गेला काय झाला वजा, म्हणजे काय एक्स बरोबर सहा वजा एक, एक्स बरोबर किती आले पाच, एक्स बरोबर पाच कधी आले तुमचं एक्स बरोबर पाच तर वाय ची किंमत एक असताना, म्हणजे वाय ची किंमत एक असेल तर एक्स किती आला पाच. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला कोऑर्डिनेट लिहायचे पाच कॉमा एक. ठीक आहे. आता मला सांगा हे जे निर्देशांक आहेत मी एक दोन तीन चार हे काढणार ते असे कितीपर्यंत काढायचे लांबपर्यंत कितीपर्यंत काढायचे तर ह्यात याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त तुम्ही मग तुम्हाला जेवढं आवडेल तेवढं काढू शकता. ठीक आहे. पण आपण काय करू तीन किंवा चार पर्यंत काढायचे, म्हणजे दोन हे कशामुळे तर कोणतंही जे समीकरण असतं हे जे समीकरण आहे ते समीकरण तर ते समीकरण एक स्ट्रेट लाईन दाखवतं. ठीक आहे, एक स्ट्रेट लाईन दाखवतो. मग मला सांगा ही लाईन काढण्यासाठी तुम्हाला किती पॉईंटची गरज आहे? तर कोण लक्षात ठेवा कधी पण ही लाईन काढताना आपल्याला फक्त दोन पॉईंटची गरज आहे, हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट. ठीक आहे, सॉरी, म्हणजे दोन पॉईंट मधून ही तुमची लाईन दिलेली आहे. बरोबर. समजा मी हा एक पॉईंट इथं टाकला आणि समजा मी दुसरा इकडे टाकला इथं टाकला तरी पण तुम्ही हा पॉईंट देऊ शकताय. म्हणजेच काय कोणतीही जर लाईन काढायची असेल तर तुम्हाला दोन पॉईंटची गरज आहे. पण किती काढल्यात? तीन काढलेले. तुम्ही म्हणलं की तीन पॉईंट इथं असेल तर काय म्हणजे तीन, तर हे तीन पॉईंट असे लक्षात ठेवा की हे दोन पॉईंट झाल्यानंतर तिसरा पॉईंट हा तुमचा याच्यावरच येतो. आपण ज्यावेळेस ग्राफ काढतो त्यावेळेस तुम्हाला कळून जाईल हा तिसरा पॉईंट हा या लाईनवरच येतो आणि ह्या तिन्ही पॉईंट मधून लाईन जातो. तुम्ही चार काढलेत, हा चौथा पण इथंच येतो, पाचवा पण तुम्ही इथंच येणार आणि जेवढे जास्त पॉईंट काढाल तुमची तेवढी स्ट्रेट लाईन होणार. कळालं? जेवढी जास्त पॉईंट काढाल तुम्ही तेवढी तुमची स्ट्रेट लाईन येणार. कळालं?
तसंच सेम आहे की बाबा तुम्हाला जर एखादा ट्रायंगल जर काढा, त्रिकोण काढायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी तीन पॉईंटची गरज आहे. चौकोन काढायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी चार पॉईंटची गरज आहे. हे तुम्हाला भूमितीमध्ये शिकवलं असेल नववीला असतो, नववी आठवी नववीला झालं असेल. ठीक आहे. म्हणजे आता काय केलेलं आहे आपण, हे चार पॉईंट काढले, हे फक्त आपले कुठल्या समीकरण एक झाले. कळालं? आता सेम तसंच काय करूया आपण, तुम्ही हे पुसतो जरा आणि इथं लिहितो एक्स वजा वाय बरोबर चार. हे काय तुमचं समीकरण दोन. याचा आपण टेबल काय करूया इथं तयार करूया. हा टेबल कसा करायचा तुम्हाला कळतंय? नसेल कळत तर मला एकदा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय की <clears throat> आता बघा या टेबलमध्ये तीनच केले, चालेल, काय प्रॉब्लेम नाही, तीन केले तरी. हा एक्स, हा वाय आणि हा एक्स कॉमा वाय, तीनच करूया. तुम्ही माझा वरी चार केले खाली तीनच का चालेल, वरी तीन केले तर चालेल, खाली चार केले करतील, किंवा खाली तीन केले तर होती वरी चार, असं काय नाही. पण कमीत कमी दोन पॉईंट आपल्याला असणं गरजेचं आहे, थोडं मात्र लक्षात ठेवा. एका पॉईंट मधून तुम्ही लाईन काढू शकत नाही. म्हणजे काय, समजा एकच पॉईंट आहे, तुम्ही लाईन कुठं करणार का, इकडं करणार, इकडं करणार का, इकडं करणार, इकडं करणार. दुसरा पॉईंट जिकडे आहे इकडं आहे, तुम्ही लाईन इकडंच काढू शकता, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या पॉईंटची गरज आहेच लाईन काढण्यासाठी. कळालं? त्याच्या समीकरण सेम तसंच कसं केलं तर मग अशी तुम्ही ह्या कच्च्या कागदावर आता तुम्ही जे हे खाली मी एवढे हे पुसलेलं जे नाही लिहिलं, कच्च्या पेजेसवर लिहिले तरी चालतं, तुम्ही हे डायरेक्ट लिहिलं तरी तुम्हाला मार्क्स आहे. कळालं? हे डायरेक्ट पाठ करून जायचं नाही किंवा कुणाचं बघून लिहायचं नाही, लक्षात ठेवा, त्याला आपण कॅल्क्युलेशन करूनच लिहायचं. किंवा तुम्ही ते साईडला हे पण करू शकताय की आता या टेबलच्या समोर तुम्ही इथं लिहू शकता, या टेबलच्या समोर काय कॅल्क्युलेशन, म्हणजे समोर त्याला कळेल किंवा तुम्ही कॉपी करून लिहिलं, मी खूप हुशार आहे ते. आता याचं पण असं बघूया की एक्स वजा वाय आहे, तुझं एक्स किंमत आपल्याला काय करते सुरुवातीला झिरोच ठेवावी. पहिल्यांदा एक्स ची किंमत मी काय केली झिरो ठेवली. आता बघा आपण कसं काढतो, एक्स किंमत झिरो ठेवली, वाय ची किंमत किती येईल सांगा, समजा एक्स वजा वाय बरोबर चार, एक्स किंमत मी झिरो ठेवली म्हणजे वजा वाय बरोबर चार. मग आता वजा वाय आहे बरोबर आहे, म्हणजे वजा वाय आपण इथं करूया, वजा वाय पाहिजे, हा काय तुमचा इकडं वजा आहे बरोबर. आता तो वजा आपल्याला इकडंच जाईल, म्हणजे काय अधिक होईल का नाही, आपण कसं असतं ह्याला अधिक जर करायचं असेल तर काय करायचं असतं, पूर्ण दोन्ही समीकरणाला वजा संख्येनं काय करावं लागतं, गुणायचं असतं. जर याला अधिक करायचं असेल तर, म्हणजे समजा मी याला वजा करतोय, याला मी गुणिले वजा तीन आणि याला पण गुणिले काय वजा तीन. ठीक आहे, तर काय होतं, तर हा वजा वजा काय होतो तुमचा अधिक म्हणजे म्हणजेच अधिक वाय बरोबर हा वजा वजा अधिक म्हणजे कसं असतं, वजा गुणिले वजा. हे आपण पहिल्या एक्झाम पहिल्या व्हिडिओ मध्ये बघितलेलं आहे की वजा गुणिले वजा काय असतं अधिक, लक्षात ठेवा. मग वजा गुणिले वजा बरोबर अधिक म्हणजे वाय बरोबर हा काय तुमचा वजा गुणिले अधिक बरोबर काय असतं तुमचा वजा, म्हणजे काय वजा चार, म्हणजे वाय बरोबर किती आला चार. कधी त्यावेळेस एक्स हा झिरो असतो त्यावेळेस वाय बरोबर वजा चार. ठीक आहे, कळालं. त्यानंतर सेट आता काय करूया आपण, एक्स बरोबर झिरो ठेवलं तर आता काय करूया, वाय बरोबर झिरो ठेवूया, एक्स वजा वाय बरोबर चार. ठीक आहे, आता काय करायचं बघा आपल्याला वजा वाय म्हणजे वाय बरोबर झिरो ठेवायचं, वाय बरोबर काय करायचं झिरो ठेवलं म्हणजेच काय एक्स वजा झिरो बरोबर चार. आता हा काय वजा झिरो आहे, तिकडे गेल्यानंतर अधिक झिरो म्हणजे एक्स बरोबर चार अधिक झिरो चारच. ठीक आहे, म्हणजेच काय कळलं एक्स बरोबर चार, कधी वाय झिरो असतो. कळालं. मग आता तुम्ही काय करा, एक्स ची किंमत वजा एक ठेवा किंवा वाय ची किंमत वजा एक ठेवा, तुम्हाला जे वाटतंय ते आपण, किंवा एक ठेवा. आपण काय करू, वाय ची किंमत एक ठेवूया. काय करायचे, वाय ची किंमत मला काय करायची एक ठेवायची, म्हणजेच काय एक्स, तुम्ही तुमच्या मनानं काही तुम्हाला मी सांगितलं एक दोन तीन चार वजा एक वजा दोन वजा तीन असे काही ठेवू शकता. तर याच्यामध्ये बघा मी काय केलं, वाय ची किंमत ही एक ठेवलेली, म्हणजे एक्स बरोबर काय केलं एक्स वजा एक बरोबर चार, हा वजा एक आहे इकडे गेल्यानंतर अधिक एक म्हणजे एक्स बरोबर चार अधिक एक ते झाले पाच, म्हणजे एक्स बरोबर पाच. हे एक्स बरोबर पाच कधी आलं, वाय ची किंमत एक असताना एक्स बरोबर पाच. ठीक आहे, आता हे आपल्या इथे मांडायचं. पहिल्यांदा काय एक्स एक्सचा कोएफिशियंट घ्यायचा शून्य वजा चार, त्यानंतर हा काय चार शून्य आणि हा काय तुमचा पाच एक. आपण असे सहगुणक मांडून घेतलेले आहे. आता या समीकरणाचे आपल्याला हे क्वाड्रंट भेटले आणि या समीकरणाचे आपल्याला एक क्वाड्रंट भेटले. कळालं. आता आपण या साईडला आपण काय करणार, ग्राफ काढणार आहोत. कसा ग्राफ काढायचा बघूया.
ग्राफ काढताना मी अगोदर एक दोन लाईन एक्स ऍक्सिस आणि एक वाय ऍक्सिस काढून घेतो. हा आहे माझा एक्स सॉरी वाय ऍक्सिस आणि हा आहे माझा एक्स ऍक्सिस. तर मला याच्यावरती लिहावं लागेल. ठीक आहे. आता याच्यामध्ये माझं काय राहिले तर माझा हा ॲरो येतो आहे, हे सगळं लावून घ्यायचे, ॲरो टाकायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही स्केल लिहू शकताय. स्केल काय लिहिलं तुम्ही, one centimetre equal to one metre. ठीक आहे, हेच आपल्याला सगळीकडे मिळालं. त्यानंतर इथं काय लिहितं आहे, एक्स ऍक्सिस, एक्स ऍक्सिस आणि इथं काय लिहितं आहे वाय ऍक्सिस. कळालं? आता आपल्याला काय करणार, आपण जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे इथला पॉईंट हा तुमचा शून्य असतो, त्यानंतर इथं हा अधिक एक मांडला, त्यानंतर हा अधिक दोन मांडला, हा तीन मांडला. हे कितीपर्यंत मांडायचे तर आपल्या इथं कळतं तर किती बाबा, हे बघा वायचा सहा आहे आणि एक्सचा किती आहे पाच आहे, म्हणजे सहा पाच पर्यंत मांडू शकतो. म्हणजे काय तीन चार. आता मांडताना काय आहे की हा झिरो आणि एक मधलं अंतर सेम पाहिजे, त्या एक आणि दोन मधलं अंतर सेम पाहिजे, दोन आणि तीन म्हणजे सगळ्यांना अंतर सेम पाहिजे. नाहीतर काय एक इथे लिहिलंय मी दोन इथे टाकत नाही. ठीक आहे, ते तीन तिकडे जाऊन असं करायला पाहिजे. तर ह्या दोघांमधलं अंतर सेम पाहिजे. मी समजा इथे एक टाकला पाच आणि हा सहा असं टाकलेलं आहे, म्हणजे मला सगळीकडे सहा पर्यंत हे अंक लिहायचे. म्हणजे परत तर एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, वाय ऍक्सिस पर्यंत सहा पर्यंत, ते सहा पर्यंत जाऊन हा वरून वरपर्यंत वाढवून हा एक दोन तीन चार पाच आणि सहा, एक दोन तीन चार पाच आणि सहा. ठीक आहे, सेम तसंच हे अधिक इकडं वजा लिहिते, एक दोन तीन चार आणि हा पाच, म्हणजे काय एक दोन तीन चार. लक्षात ठेवा, हे आधी काय इकडं असेल ना वजा, म्हणजे हे वजा यायला पाहिजे, बरोबर, वजा एक वजा एक. तसंच सेम इकडं काय वजा एक, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार, नंतर वजा पाच, वजा सहा. हे आपण एवढं बघितलं. मग सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काय आहे, हा जर तुम्हाला चार मार्कला जर प्रश्न विचारला तर हे तुम्ही एवढं काढलं की इथं एक मार्क तुम्हाला देतो. हे हे हा टेबल काढला की इथे एक मार्क देतो. आणि दुसरं आहे की हे एवढं काढल्यानंतर हे एवढं ते तुम्हाला एक मार्क किंवा अर्धा मार्क देतो. ठीक आहे, आपण एक म्हणजे तीन मार्क पर्यंत तुम्ही झालेला आहे. चौथा मार्क कशाला आहे तर तुम्ही जे आले त्यावरती तुम्हाला हे बिंदू काय करायचे, प्लॉट करायचे, म्हणजे प्लॉट म्हणजे काढायचे. कसे काढणार बघा आता. तर पहिला आपण बिंदू बघूया आपण एक्स आणि वाय म्हणजे झिरो आणि सहा. एक्सचा कोऑर्डिनेट काय तुमचा झिरो, म्हणजे एक्स ऍक्सिस वर तुम्हाला झिरो कुठे दिसतंय इथं, बरोबर आहे. वाय अक्ष वाय अक्षावर तुमचा सहा कुठे दिसतोय बघा, अधिक सहा तो कुठं आला तर तुमचा कोऑर्डिनेट पहिला पहिला कोऑर्डिनेट तुमचा हा इथं आला, आपण त्याला लाल बिंदू करतो. ठीक आहे, पहिला. त्यानंतर दुसरा जर तुम्ही बघितला तर एक आणि पाच आहे. एक्स ऍक्सिस वर किती पाहिजे एक, एक, ठीक आहे, आणि वाय ऍक्सिस वर किती पाहिजे पाच. बघा एक्स ऍक्सिस वर तुमचा एक इथं आहे, म्हणजे एक आणि पाच. मग हे तुम्ही काय करणार, एक आणि इथं पाच आहे म्हणजे तुम्ही इथे काही करायचं नाही का, तर तुमचा हा पाच इथं आहे, हा पाच बघायचा, हा इथे आला आणि हा एक लाईनची लाईन अशी तुम्ही वरती जर छेदन दिली ह्या दोन्ही रेषा एकमेकांना कुठे छेदतात इथं, म्हणजे तुम्हाला हा दुसरा पॉईंट आला. तुम्ही तो पॉईंट पण लिहू शकताय, काय पॉईंट आहे एक आणि पाच, इथं लिहू शकता तुम्ही झिरो आणि सहा. ठीक आहे, हे दोन पॉईंट झाले. त्यानंतर तिसरा पॉईंट काय बघा, झिरो आणि सहा. म्हणजे आता एक्स ऍक्सिस तर सहा आहे, एक्स ऍक्सिस सहा कुठं आहे इथं आहे, ठीक आहे, आणि वाय ऍक्सिस झिरो कुठं आहे इथं, म्हणजेच काय ह्या दोन्ही रेषा कुठे तुम्हाला इथे छेदतात, म्हणजे हा तुमचा काय झाला सिक्स झिरो. ठीक आहे, त्यानंतर चौथा पॉईंट आहे. चौथा पॉईंट कुठल्या पाच आणि एक, एक्स ऍक्सिस एक्स ऍक्सिस वरती पाच आहे, कुठे आहे पाच, एक्स ऍक्सिस वरती पाच इथे, म्हणजे वाय ऍक्सिस वरती अधिक एक आहे, म्हणजे कुठे आहे हा इथं आहे. म्हणजे जर तुम्ही बघितला तर हा एक्स ऍक्सिस वरती इथं आला, म्हणजे हा म्हणजे तुम्ही इथं छेदले तर तुमचा पॉईंट हा इथे आला, म्हणजेच काय आहे इथं तुमचा पाच आणि हे आहे. कळालं? म्हणजे जर तुम्ही चार पॉईंट इथं घेतले, आमचा एक दोन तीन आणि चार पॉईंट म्हणजे काय केले तुम्ही हे काढले एक दोन तीन चार, कळालं? आता हे चार पॉईंट तुम्ही काय करले पद्धती जोडून घेतले, तर घेतले इथं चार तर ते सर्व तुमच्या एक लाईन मध्येच येतात. ठीक आहे, म्हणजे हा इथून निघाला आणि तुमची स्ट्रेट लाईन अशी येईल, कळालं? म्हणजेच काय तर ही तुमची आता ही पूर्ण इथपर्यंत किती वाढू शकताय, हे इकडं किती वाढेल. बाण दाखवला याचा अर्थ काय, किती वाढू शकतो. म्हणजे लक्षात ठेवा की ही जी लाईन काढलेली आहे ही कोणत्या समीकरणाचे एक्स अधिक वाय त्या समीकरणाचे तुम्ही लिहू शकता इथं कुठेतरी बाबा ही एक्स अधिक वाय बरोबर पाच, सॉरी सहा, एक्स अधिक वाय बरोबर सहा आहे त्या समीकरणाची ही लाईन. त्यानंतर सेम असंच आपल्याला काय करायचंय की हा एक्स वजा वाय त्यांचे पॉईंट तुम्हाला प्लॉट करायचे आहेत. कसे करायचे बघूया आपण. एक्स आणि वाय, इथे काय तुमचा एक्स चा कोऑर्डिनेट तुमचा झिरो आहे आणि वाय चा काय आहे चार, म्हणजे एक्स चा झिरो आणि वाय चा वजा चार, म्हणजे कुठं आलं हे इथं आलं, हे कुठं आलं हा इथं आला निशाण. म्हणजे काय एक्स चा कोऑर्डिनेट झिरो आणि वाय चा वजा चार. बरोबर. त्याच्यानंतर चार, हा सेकंडचा बघा एक्स चा कोऑर्डिनेट चार आणि वाय चा कोऑर्डिनेट झिरो, एक्स चा चार आहे. आता लाईन होती कुठे तुम्हाला अधिक चार इथं आहे आणि वाय चा कोऑर्डिनेट तुमचा किती झिरो, म्हणजे कुठे हा इथे, म्हणजे इथं आला. ठीक आहे, म्हणजे तुम्ही इथं लिहू इथं लिहू शकता तुम्ही बाबा एक चार कॉमा एक, म्हणजे एक्स चा चार आणि वाय चा एक, सॉरी वाय चा झिरो आहे, झिरो आहे, वाय चा झिरो. ओके, आता लास्ट आपल्याला कुठला काढायचा आहे पाच आणि एक, म्हणजेच कुठला एक्स चा किती आहे पाच, एक्स चा तुम्ही बघितला एक्स चा हा इथं पाच आहे. ठीक आहे, आणि वाय चा किती आहे अधिक एक आहे, म्हणजे जर तुम्ही बघितला तर हा एक्स चा पाच आणि म्हणजे हा इथेच आहे, म्हणजे काय हा एक कॉमन पॉईंट आहे पाच आणि एक. ठीक आहे, मग काय करायचं हे तिन्ही पॉईंट तुम्ही एका पट्टीच्या साईडमध्ये जोडून घेऊ शकता. समजा मी एक पॉईंट जर मी जोडले तर हे सगळे एका अशा लाईन मध्ये येतात स्ट्रेट, पट्टीच्या साईड तुम्ही स्ट्रेट येईल, तर तुम्ही इकडं असं काढत तरी चालेल. ठीक आहे, तर तुम्ही या ग्राफकडे जर बघितलं तर तुम्हाला हे दोन्ही ह्या दोन्ही ज्या लाईन आहेत ती एका पॉइंट मध्ये तुम्हाला कुठेतरी छेदलेला दिसत आहे. काय इथं म्हणजे हा जो छेदलेला पॉइंट आहे तुमचा काय पाच कॉमा एक हा तुमचा छेदलेला पॉइंट आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की तुमची हा एक्स म्हणजेच काय एक्स बरोबर पाच आणि वाय बरोबर एक या तुमच्या किमती आहेत या दोन्ही समीकरणाच्या. ठीक आहे, म्हणजे आपण ज्या एक्स वाय ची जी किमती काढत होतो त्या एक्स बरोबर पाच आणि एक्स वाय बरोबर एक हे तुमचं उत्तर आलेलं आहे.
हे कसं ठरवलं तर या दोन्ही ज्या लाईन ज्या इथं इंटरसेक्ट होतात, ठीक आहे, इंटरसेक्ट म्हणजे काय, छेदतात, त्या पॉइंटचे जे कोऑर्डिनेट येतात, आता इथं कोऑर्डिनेट आलेत म्हणून कधी काय होतं की समजा इथं आलेलं असं इथं कुठेतरी इंटरसेक्ट करतात, आपण नेक्स्ट बघणारच आहे त्यावेळेस कुठले कोऑर्डिनेट बघूया. आणि याच्यामध्ये काय झालेलं आहे की इथं इंटरसेक्ट झालेलं आहे पाच आणि एक मध्ये, म्हणजे काय एक्स बरोबर पाच आणि वाय बरोबर एक. तर एक्स बरोबर पाच का, तर हा पहिल्यांदा आपण एक्स चा कोऑर्डिनेट पाच आहे आणि वाय चा कोऑर्डिनेट एक आहे, म्हणून एक्स बरोबर पाच आणि वाय बरोबर एक हे या समीकरणाचे उत्तर आहे, या इक्वेशनचं उत्तर आहे. कळालं? लक्षात ठेवा, एवढं काढलं तर तुम्हाला किती चार मार्क कंपल्सरी मिळते त्यांचं, कारण चार मार्काचा हा प्रश्न आहे, तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट लागतील सोडवायला. ठीक आहे, काय याच्यामध्ये तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकताय. सुरुवातीला तुम्हाला हे पॉइंट कसे प्लॉट करायचे, पॉइंट कसे घ्यायचे हे कळाल कळत नसेल तर आपण काय करूया, आणखी भरपूर एक्झाम जेवढा आपण प्रॅक्टिस करू तर त्यावेळेस तुम्हाला कळून जाईल की बाबा पॉइंट कसे प्लॉट करायचे. आणि एकदा का हे पॉइंट कसे प्लॉट करायचे तुम्हाला कळालं तर आलेख पद्धत एकदम सोपी आहे. कळालं? ठीक आहे, काय प्रॉब्लेम असेल तर मला विचारा, आपण कमेंटमध्ये मला सांगू शकता. ठीक आहे, धन्यवाद.